मॉर्निंग मित्रांनो, आणि आता आम्ही एक Challange करणार आहे आज की मी ट्वेंटी फोर आवर्स अखिलेशला मारणार नाही आणि त्याशी भांडणार नाही. त्यांनी मला किती पण मारू, हो ना मित्रांनो? आता आपण Challange स्टार्ट करूत, तर चला मित्रांनो. आता माझी आंघोळ झालेली आहे आणि अखिलेश मला खूप मारतोय. मित्रांनो, अखिलेश ह्याचा गलत फायदा घेऊन राहिला. मित्रांनो, अखिलेश मला खूप मारतो.
तर मित्रांनो, माझ्या दादाला मारायला खूप मजा आली होती. तर आता माझ्या मावशी मावशी आले आहे. तर आता मला खूप जोराची भूक लागली आहे. तर
हा मित्रांनो, आता आमच्या मावशी आलेले आहे आणि मला थोडासा उशीर झाला vlog स्टार्ट करायला. आत्ता वाजले आहेत सकाळचे पाच, म्हणजे दुपारचे, म्हणून सॉरी माझ्याकडून आणि अखिलेशकडून पण.
सॉरी.
मित्रांनो, आता मी आणि अखिलेश खेळतोय. काय खेळतोय काय खेळतोय अखिलेश आपण?
यमा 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 दीदी तेरी.
हा, आम्ही ना खेळू लागलोय आता. आणि आता मी तुम्हाला खेळण्याच्या नंतर भेटतो. आता आमचं खेळणं झालेलं आहे आणि आता आहे ना अखिलेशनी आहे ना पेंटिंग काढली आहे. मी मा इथंच बसलेलो होतो, त्यांनी कपडे बदलून पेंटिंग काढली आहे. तर त्याला बघूया त्यांनी काय केलंय ते. एकदम काही पण केलं असेल घाण. मित्रांनो, हे पहा अखिलेशने काय काढलंय, झाड काढलंय आणि हे पाणी काढलंय वाटतं. आता तुम्ही अखिलेशशीच विचारा की अखिलेशनी काय काढलंय ते, आपल्याला तर ते काहीच कळालं नाही.
मी मित्रांनो, आता मी आत्ताच पत्ते काढले, झाडाचे पत्ते, आणि त्याच्यात मी आत्ताच कलर केलाय. आमचं Challange अजून अजून पण बाकी आहे बाकी आहे. आता मी दादाला खूप खूप त्रास देऊ लागलो.
तर मित्रांनो, आता आम्ही खेळतोय आपडी
थापडी गेम.
तर चला सुरू करूया.
आपली थापडी
अरे हा, ठेव ना.
आपली थापडी गुराची पापडी तेल लाडू
ते काढू ते लंगीचा एक धर ग अखिलेश दोन्ही कान. मित्रांनो, अखिलेशचा घरभर पसारा होत होता म्हणून एक लॉन्ड्री बॅग मागवली आहे, तर मी तुम्हाला आता ती दाखवतो.
नाही.
हे पहा मित्रांनो, हे पण सेम टू सेमच आहे,
अमेझिंग.
फक्त कलर वेगळा आहे. अखिलेशने आता मला खूप मारलेले आहे.
म्हणजे तर तर आता बाजूला मन मंडप आहे देवीच्या गोंधळ सर्वे. तर आता मी दादाला खूप मारलेले आहे आणि दादाने माझी भेट
मित्रांनो, माझ्या माने आता काहीतरी बनवलं आहे, तर ते मला आणि अखिलेशला माहीत नाही. तुम्ही गेस करा काय बनवलेलं असेल आणि कमेंट कमेंटमध्ये सांगा. ओ my God मित्रांनो, तुम्हाला सांगू का, आत्ता भांडता भांडता अखिलेशने माझ्या वॉचचा बेल्टच तोडून दिला होता, पण माझ्या माने बसून टाकला. Thank you मा. आता मी घालतोय.
तर तुम्हाला माझ्या तर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका.
A few moments later.
मित्रांनो, आता वाजलेले आहेत सकाळचे दहा आणि आमचा ट्वेंटी फोर आवर्सचा Challange अजून पण संपलेला नाही आहे. आणखी अजून बारा नाही वाजले, आता दहा वाजलेत आणि अखिलेशला खूप मजा येते मला मारायला. हम्म
तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे दहा. तर आता मला दादाला मारायला खूप मजा यायला लागली आहे. तर आता तर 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 आम्ही आलेलो आहे सर्व.
आम्ही
तर मित्रांनो, आता अकरा वाजता वाजताय. तर आम्ही आलो आता शेरूबाबाकडे कडे. तर आता मला दादाला मारायला खूप मजा यायला लागली आहे. तर आता आम्ही जाणार शेतात शेतात. तर तर आता आम्ही आरामात बसलो आहे. तर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका.
मी जस्ट आत्ता गॅलरीत गेलो होतो, तर मला ना तिथं दिसलं की खूप साऱ्या मधु मधमाशा होत्या. तर चला आता मी तुम्हाला त्या दाखवतो. खूप साऱ्या.
मित्रांनो इथंच आहे. पहा किती सारे. इथे एक कबूतर आणि घरटं पण बनवलं आहे, ते पण दाखवतो. फक्त कबूतर नाही आहे तिथं. तर आता मी तुम्हाला दाखवतो घरटं.
मित्रांनो, मला इकडे कबुतराचे दोन दोन छोटे छोटे पिल्ले भेटले आहेत. त्यांच्या मला मला तिकडे व्हिडिओ काढता नाही येणार, मी तुम्हाला त्यांचे फोटो दाखवतो.
Amazing!
मित्रांनो, कसे वाटले पिल्ले? किती क्यूट आहे ना? मित्रांनो, मला ते पिल्ले घरी जावसे वाटू लागले, तर ते आता खूप छोटे, दोन दिवसांनी बघू आपण.
ते इतके क्यूट पिल्ले आहेत ना, त्यांनी डोळे पण उघडलेले नाही.
तर मित्रांनो, रोहिणी मावशीने खूप खमंग खमंग वरण भात केला. तुम्हाला आवडतो का वरण भात? साधा वरण भात आणि तूप केलंय, तुम्हाला आवडतो का वरण भात? आमची रोहिणी मावशी आहे ना, खूप टेस्टी वरण भात करते.
एंट्री अच्छी है, लेकिन बैठने का तरीका अभी बड़ा कैजुअल है. कैजुअल का मतलब होता है अनौपचारिक है. कैसे बैठना है, जरा खड़े होइए एक बार.
मित्रांनो, माझं पण जेवण झालेलं आहे. आमच्या सरला मावशीने मस्त कोबीची भाजी केली होती कांदा टाकून, मी ती खाल्लेली आहे. मित्रांनो, आम्ही इकडे आलेलो आहे रोहिणी मावशीकडे आणि तिने मस्त पोळी भाजी केली होती, ठेसा होता सोबत आणि मस्त साधूक तूप होतं घरातलं. हॅलो मित्रांनो, आत्ताच मी आलेलो आहे सेलूबाबाकडून आणि आता मी तुम्हाला घरच्या गमती जमती दाखवतो. मित्रांनो, आता Akhilesh तुम्हाला पुष्पाची ऍक्टिंग करून दाखवू लागलाय, तर आता चला बघूया.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर फायर है तू, फायर नहीं, वाइल्ड फायर.
आता तुम्ही अखिलेशची ऍक्टिंग बघितलेली असेल आणि आता आमच्या सरला मावशी येऊन गेलेल्या आहे आणि त्यांनी मस्त मुगाची डाळ आणि पोळी केली होती. Healthy food healthy life. आम्ही मध्यंतरी पुण्याला गेलो होतो, म्हणून थोडंसं झाडांकडे दुर्लक्ष झालं, म्हणून आता मी झाडांना पाणी टाकतोय. आणि एक नीम ऑइल आहे, कीटकनाशक, ते मी तुम्हाला दाखवतो आता. आता मी तुम्हाला ते दाखवतो. त्यांना हे हंड्रेड पर्सेंट न्यूट्रल आहे तुमच्या झाडांसाठी आणि ह्यांनी सगळे जंतू, बॅक्टेरिया सगळे मरून जातात, हंड्रेड पर्सेंट शुअर.
तर हे बघा मित्रांनो, मी काय पांढरे देना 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 देना.
मित्रांनो, आता मी शेलूबाबाकडून आलेलो आहे आणि अखिलेशने एक एक्सपेरिमेंट केला आहे, तो त्याने दाखवला. तर त्याने आहे ना असं उंगलीत घातलं आहे, त्यांनी डब्यावरचे डब्यावर डब्बा डब्यावर डब्बा चिटकवला आहे असा छोटेवाले आणि एक्सपेरिमेंट केला आहे. मित्रांनो.
मित्रांनो, आता रात्र होत आली आहे. आता मी इकडे इथेच ब्लॉग संपवतो संपवतो. आता माझे बाबा झोपलेले आहे. तर आता मी आत्ताच टी व्हीवर एक पिक्चर बघत होतो ॲनिमलच्या ॲनिमलच्या. तर तर आता तुम्हाला कसं वाटलं आमचं ब्लॉग? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका विसरू नका. बाय.